ज्याची सुरुवात शून्यातून होते त्याला हरण्याची भीती नसते. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांची आपल्या व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर मंडळी, आज मी बनवणार आहे mungnyachi bhaji. तर म्हटलं ही छोटीशी रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करायलाच पाहिजे नाही का. तर इथे ना मी मुंगण्याच्या शेंगा मस्त अशी शिलत बसली होती. माझा काही विचार नव्हता व्हिडिओ शूट करायचा, पण इथे माझा डुगू मस्त असा म्हणजे नाटक करत होता, एकदम असा नौटंकीसारखा करत होता. तर म्हटलं चला ही मोमेंट तुमच्यासोबतही शेअर करायला पाहिजे. आणि कसं असते, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण यूट्यूबला टाकतो तर त्या काही मेमोरीज पण राहतात आपल्याकडे. तर समोर जाऊन जेव्हा डुगू मोठा होणार तर त्या सगळ्या मेमोरीज तो बघेल, तर त्यालाही आठवेल की मी कसा करायचं म्हणून. आता मी इथे ना मुंगण्याच्या शेंगा शिलत आहे, तर त्यांनी ना ती डायरेक्ट तोंडामध्येच टाकली. तर आता तुम्हाला ती घाण वाटत असेल, पण मला ते खूप छान वाटत आहे की तो बघा किती म्हणजे कौतुकासारखा करत आहे की मला ती खायची आहे म्हणून. त्यानंतर इथे गंजच त्यांनी म्हणजे डोक्यामध्ये टाकलेला आहे आणि असं वेगळाच काहीतरी म्हणजे कारभार करायला लागलेला आहे तिथे. असं वेगळाच तो काही नाही काही कारभार करतच असतो. आणि त्या सगळ्या मुंगण्याच्या शेंगा डोक्यावरून टाकत होता आणि परत त्यांनी त्याच शेंगा त्या गंजामध्ये टाकल्यात आणि असं गोल गोल फिरवून बघत होता. काहीतरी तो म्हणजे असं एक्सपेरिमेंट करतच असतो आणि काहीतरी असं म्हणजे दाखवत असतो की मी कसा आहे बघा माझ्याकडे <laughs> म्हणून. त्यानंतर मी अशा छान मुंगण्याच्या शेंगा अशा शिलल्या आणि डुगू त्यानंतर ना इथे अभ्यास करायला बसला. आता बघा त्याने पाटी आणि खडू घेतला आणि स्वतःच तो त्याच्या मनाने करायला बसला. तर मग कसं नाही कौतुक वाटणार सांगा बरं मैत्रिणींनो. असंच तो सर्कल सर्कल त्याला सकाळी मॉर्निंगला शिकवत होते. तर आता बघा त्यांनी पाटी पेन्सिल घेतली आणि मस्त असा तो सर्कल काढत होता. काहीही असो तो आता काहीतरी करत असेल, पण काहीतरी तो असं म्हणजे त्यांनी पाटी पेन्सिल घेतली तर मला खूपच कौतुक वाटलं त्याचं. न सांगता त्यांनी त्या म्हणजे <laughs> गोष्टी घेतल्या आणि अभ्यास करतोय असं तो मला दाखवत होता. त्याचं वय खूप छोटं आहे पण खूप तो समजल्यासारखा करतो, तर त्याच्यामुळे जास्तच त्याचं परत कौतुक वाटते. आणि मग म्हटलं मला ते राहावलंच नाही अजिबात, तर मी मस्त त्याचा लाड करायला आली, सगळं कामं सोडून दिलेत आणि मग म्हण थोडा वेळ त्याच्यासोबत टाईम स्पेंड केला आणि मस्त अशी ना थोडी एक छोटीशी अशी मेमोरी बनवली त्याच्यासोबत. कसं असते, मी प्रत्येक मोमेंट त्याच्यासोबत असं म्हणजे मेमोरेबल बनवतच असते. आता घरी असते त्यामुळे की मला टाईमही मिळतो आणि असा प्रत्येक मोमेंट मी असा मेमोरेबल बनवतेच. आता त्याचं इतकं लाड येत होतं ना फ्रेंड्स, मला खूपच म्हणजे खूपच मैत्रिणींनो खूप लाड येत होता. आता बघा त्याचं तोंड नाक कसा करतोय, तर असं नौटंकीसारखाच करतो, एकदम नौटंकीबाज आहे. आणि नाटकं तर करू सांगूसच नका, इतक्या नाटकं करत असतो ना. म्हणून मी त्याला म्हणत होते की तुम्हाला पा दे, तर बघा तो कसं माझ्या गालाला गाल लावत होता आणि असं पा देत होता. खरंच ना मुलं किती असे म्हणजे पटापट मुल मोठी होतात.
नंतर डुगूचा लाड वगैरे करून झाला आणि आता मला बनवायची होती भाजी. तर मी काय करत असते, आधी मुंगण्याच्या शेंगांना छान वॉश करून घेते आणि ना थोडासा मुंगण्याच्या शेंगांमध्ये थोडासा कडवटपणा राहतो, तर ते कार्तिकला अजिबात आवडत नाही. तर मी हळदीच्या पाण्यामध्ये ना शिजू देत असते मुंगण्याच्या शेंगा. तर मुंगण्याच्या शेंगा शिजेपर्यंत मी इकडे तिखट, मीठ, हळद, थोडासा मसाला, मसाल्याचा जास्त वापर करत नाही, थोडासाच गरम मसाला घेतलेला होता, कारण कार्तिकला अजिबात आवडत नाही जास्त मसाल्याचं खाल्लेलं आणि त्यांना ना थोडा त्रासही होतो. तर मग आम्ही स्पायसी खात असतो पण मसाल्याचं जास्त काही खात नाही. तर इकडे टमाटर, कांदी, मिरची वगैरे कापून घेतली आणि अद्रक लसणाचा पेस्ट तयार करून घेतला आणि आपल्या मुंगण्याच्या शेंगा पण छान अशा शिजलेल्या होत्या. जिरा मोहरीची मस्त अशी फोडणी दिलेली होती. आणि ना मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर काय आहे ना मैत्रिणींनो, मुंगण्याच्या शेंगाची भाजी खायची म्हणजे आम्हाला सवय कशी लागली, तर आम्ही कोविडमध्ये मुंगण्याच्या शेंगा भरपूर आणायचो, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते आणि खूप मोठे मोठे आजार असतात की ते मुंगण्याच्या शेंगामुळे बरे होतात. तर तेव्हापासूनच आम्हाला सवय लागली मुंगण्याच्या शेंगा खायची. आणि ना त्यानंतर मी टमाटर वगैरे टाकलं, मस्त असे मसाले वगैरे टाकून दिला, आपलं जे तिखट, मीठ, हळदी पावडर वगैरे होतं ते सगळं मी त्यामध्ये टाकून दिलं आणि मस्त असा आपला टेक्स्चर आलेला होता. बघू शकता किती छान असा टेक्स्चर आलेला होता. तर आणि मस्त अशा आपल्या मुंगण्याच्या शेंगा त्यामध्ये टाकून घेतल्या. तर भाजी पण खूप छान झाली होती. कार्तिकला तर भरपूर आवडत असते. तेव्हापासूनच म्हणजे कोविडपासूनच आम्हाला सवय लागली आहे मुंगण्याच्या शेंगा खायची. तर ते आणतात अधूनमधून, तर खात असतो आम्ही, मस्त चवीने खात असतो, आवडते सगळ्यांनाच. तर बघू शकता किती छान भाजी तयार झालेली आहे. तर या जेवण करायला मैत्रिणींनो, जर का तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. जेवढे व्ह्यूज येतात तेवढे लाईक्स येत नाही मैत्रिणींनो. बाय.